कुंभ राशी 4 फेब्रुवारी बुधवार. एक अपूर्ण इच्छा पूर्ण होणार, आयुष्यभर लक्षात राहील अशी एक घटना घडणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. 4 फेब्रुवारी बुधवार हा दिवस कुंभराशीच्या जीवनात एक शांत पण अत्यंत प्रभावी वळण घेऊन येत आहे. अनेक दिवस, महिने किंवा कदाचित वर्षांपासून मनाच्या तळाशी जपून ठेवलेली एक अपूर्ण इच्छा या दिवशी पूर्णत्वाच्या दिशेने सरकताना दिसेल. ही इच्छा तुम्ही जगासमोर कधी मांडली नसेल, पण मनातून, प्रार्थनेतून आणि अंतर्मनातील संवादातून तुम्ही विश्वाकडे सतत मागत राहिलात. ग्रहांची सूक्ष्म हालचाल, शनीची अनुकूल ऊर्जा आणि नियतीची योग्य वेळ या सगळ्यांचा संगम या दिवशी घडत आहे. जे अडथळे आत्तापर्यंत मार्गात होते ते हळूहळू दूर होतील आणि जे अशक्य वाटत होते ते शक्य होण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची जाणीव तुम्हाला होईल. हा दिवस केवळ घटना घडवणारा नसून तुमच्या मनात आशा, विश्वास आणि समाधान निर्माण करणारा ठरेल. 1. शनीचा गूढ आशीर्वाद. कुंभराशीचा स्वामी शनी हा न्यायप्रिय, संयमी आणि कर्मफळ देणारा ग्रह आहे. शनी नेहमी उशीर करतो, परीक्षा घेतो, मनोबल तपासतो, पण जेव्हा फळ देतो तेव्हा ती दीर्घकाळ टिकणारे असते. 4 फेब्रुवारीला शनीची ऊर्जा तुमच्या बाजूने वळताना दिसतेय. ज्या गोष्टीसाठी तुम्ही शांतपणे कष्ट घेतले, कोणतीही तक्रार न करता परिस्थिती सहन केली, त्या संयमाचे फळ या दिवशी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला जाणवेल की शनीने घेतलेली परीक्षा आता संपत आलीय आणि त्याचे प्रतिफळ मिळत आहे. 2. अपूर्ण इच्छेचा अचानक पूर्ण होणारा क्षण. ही इच्छा नेमकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे हे प्रत्येकासाठी वेगळे असू शकते. कोणासाठी ती नोकरीची संधी असेल, कोणासाठी विवाह किंवा नातेसंबंध, कोणासाठी घर, मूल, परदेश प्रवास किंवा आर्थिक स्थैर्य. 4 फेब्रुवारीला अचानक एखादा फोन कॉल, मेसेज, भेट किंवा निर्णय तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलून टाकू शकतो. तुम्ही ज्या गोष्टीसाठी आतून तळमळत होता ती गोष्ट प्रत्यक्षात समोर येईल. हा क्षण तुम्हाला आश्चर्यचकित करेल आणि मनात एक वेगळी शांतता निर्माण करेल. 3. भूतकाळातील वेदनांचा शेवट. या इच्छेच्या पूर्णत्वामुळे तुमच्या भूतकाळातील एक मोठी वेदना शांत होईल. ज्या गोष्टीमुळे तुम्ही मानसिक ताण अनुभवला, आत्मविश्वास कमी झाला, त्या जखमेवर या दिवशी मलम लागेल. तुम्हाला जाणवेल की जे काही घडले ते निरर्थक नव्हते. त्या वेदनेतून तुम्ही अधिक मजबूत झालात. आता त्या वेदनेचा शेवट होत आहे आणि नव्या अध्यायाची सुरुवात होत आहे. 4. नातेसंबंधांमध्ये अनपेक्षित बदल. कुंभराशीच्या अनेक व्यक्तींसाठी हा दिवस नातेसंबंधांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरेल. दुरावलेली व्यक्ती पुन्हा संपर्क साधेल, गैरसमज दूर होतील किंवा एखादे नाते अधिकृत रूप घेईल. प्रेम, स्नेह आणि विश्वास यांना नव्याने बळ मिळेल. काहींसाठी हा दिवस नात्यांमधील गाठी सोडवणारा आणि भावनिक समाधान देणारा ठरेल.
5. आर्थिक आणि व्यावसायिक लाभ. 4 फेब्रुवारीचा दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींना करिअर आणि आर्थिक बाबतीत सकारात्मक वळण देऊ शकतो. बराच काळ प्रलंबित असलेलं काम, अडकलेले पैसे, थांबलेली फाईल किंवा अपेक्षित प्रतिसाद या दिवशी मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून कौतुक, नवीन जबाबदारी, बढतीची चर्चा किंवा फायदेशीर प्रस्ताव समोर येऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांसाठी अचानक नवीन ग्राहक, मोठी ऑर्डर किंवा जुन्या व्यवहाराचा लाभ मिळू शकतो. तुम्हाला जाणवेल की अनेक दिवसांची मेहनत आता परिणाम देत आहे. 6. मनातील भीती नाहीशी होईल. दीर्घकाळ मनात साठलेली असुरक्षितता, भविष्याबद्दलची चिंता, अपयशाची भीती या दिवशी कमी होऊ लागेल. तुम्हाला आतून एक वेगळी स्थिरता आणि आत्मविश्वास जाणवेल. परिस्थितीवर नियंत्रण नसल्याची भावना हळूहळू कमी होईल आणि आता सर्व काही योग्य दिशेने चालले आहे अशी जाणीव होईल. मानसिक ताण हलका होऊन मन अधिक शांत आणि सकारात्मक बनेल. 7. दैवी संकेत आणि अंतर्मनाची जाणीव. या दिवशी तुम्हाला काही सूक्ष्म संकेत अनुभवायला मिळू शकतात. एखादे स्वप्न, एखाद्या व्यक्तीचे बोलणे, अचानक घडलेला योगायोग किंवा एखादी जुनी आठवण तुम्हाला काहीतरी वेगळे जाणवून देईल. तुम्हाला वाटेल की ही घटना केवळ योगायोग नाही, तर नियतीने आखलेला भाग आहे. अंतर्मन अधिक जागृत होईल आणि तुम्ही निर्णय अधिक स्पष्टपणे घेऊ शकाल. 8. घरात आनंदाचे वातावरण. घरात एखादी चांगली बातमी येईल, ज्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल. कौटुंबिक सदस्यांमध्ये संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील आणि वातावरण हलके फुलके बनेल. काहींसाठी घरात छोटेखानी साजरा करण्याचा प्रसंगही येऊ शकतो. घरातील सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनावरही चांगला परिणाम करेल. 9. आयुष्यभर लक्षात राहणारी घटना. या दिवशी घडणारी घटना इतकी खास असेल की ती तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. ही घटना तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलून टाकणारी ठरू शकते. पुढील अनेक निर्णय, विचार आणि कृती या दिवसाचा प्रभाव राहील. तुम्हाला वाटेल की हा दिवस तुमच्या जीवनातील एक टर्निंग पॉइंट होता. 10. आध्यात्मिक दृष्टिकोनातून अर्थ. ही इच्छा पूर्ण होणे म्हणजे केवळ बाह्य यश नव्हे, तर अंतर्मनाला मिळालेली शांती आहे. तुम्ही आतून हलके, समाधानी आणि कृतज्ञ वाटायला लागाल. देव, नियती आणि विश्वाविषयीची श्रद्धा अधिक दृढ होईल. तुम्हाला जाणवेल की योग्य वेळी योग्य गोष्ट मिळाली आहे आणि या अनुभवातून तुमचा आध्यात्मिक प्रवास अधिक परिपक्व झाला आहे. 4 फेब्रुवारीला घडणारी घटना ही फक्त एका इच्छेची पूर्तता नसून तुमच्या आयुष्याच्या प्रवाहाला नवे वळण देणारी ठरेल. भूतकाळातील प्रतीक्षा, वेदना, संयम आणि आशेचे फलित या दिवशी तुमच्या हातात येईल. तुम्हाला जाणवेल की उशीर झाला असला तरी नियतीने योग्य वेळी योग्य देणगी दिली आहे. या अनुभवामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, श्रद्धा अधिक दृढ होईल आणि पुढील आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक बनेल. हा दिवस तुम्हाला कायम स्मरणात राहील, कारण तो तुमच्या जीवनातील एक शांत पण निर्णायक टप्पा ठरेल.